कुठला?
काय पलीकडे नुसती काडी, सिंगल काडी राहिली. सगळे पानं खाऊन घेतले तिची.
ती आज चाळीला खाल्ली.
हे वाल सिंगल पान का
इतक्या वर कुठून आले असेल? चौथ्या मजल्यावर.
पडली असेल कुठून.
कमाल आहे.
रेंगून आली असेल वरती. ते चिपकूच किती वार एवढे सारे घर होते, आपल्याच घरामध्ये काऊन यायचे होतं त्याला? काऊन की आपल्याच घरी मध्ये कढीपत्ता आहे म्हणून. नाही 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 नाही. कसं असं समजू लागलं सांगू?
पूर्ण पानं खाल्ले.
आणि केवढी छोटी असती.
म्हणतात याला काय म्हणतात ते जे रंग रंग बदलू गिरगिट असते ना, शॅमेलिऑन, तसा प्रकार आहे हे. म्हणजे हिरव्या कलरला हिरवा कलर निसर्गामध्ये मिक्स होऊन जाते कलर.
तिला टच कर ना, कर ना.
माझी काय फ्रेंड आहे गेला टच करायला?
हो, तुझी फ्रेंड आहे. आरुष, इथे मोठी आळी आहे.
दिसायला तरी का?
हे बघ, एवढी मोठी आहे.
फोकस.
हे बघ, एवढी मोठी आहे.
अरे, स्कूलचा टाइम झाला, आंघोळ कर.
कुठे आहे आळी?
बकेटात पाणी चालू करून आलीस का?
हो.
भरून उलट आले ते.
किती किती पानं खाल्ले
ओके ओके, जाते जाते. हे बघ.
कढीपत्त्याचे.
बकेट उलट आले. अरे, हे काय कळते का जरा दिमाग? थंड पाणी होऊन जाईल ना.
ओके, जा जा. अच्छा, हे आहे का हे मोठं मोठं?
कोणते कोणते खाली थांब.
मम्मी, दिसली मोठी आडी?
हा, जा, दिसली. आंघोळ कर जा.
दिसली का आडी? हो.
आंघोळ सोडून सगळ्या कामात पुढे आहे. मग त्याला करू द्यायची नाही, चालले ते.
बरोबर झाले झाले का खालीच? हां.
मम्मी, आडी काय?
चिमणी खाते आळीला आता.
आडी काय खाते?